पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या आश्वासनानंतर होमगार्ड लक्ष्मण आखाडे यांचे आमरण उपोषण स्थगित. कर्तव्य बजावत असताना अपघातात दोन्ही पाय निकामी झाल्यामुळे अपंगत्व आलेले होमगार्ड लक्ष्मण आखाडे कायमस्वरूपी नोकरी मिळावी या मागणीसाठी चौदा ऑगस्ट पासून रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. पंधरा ऑगस्ट रोजी महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी उपोषणस्थळी जाऊन आखाडे यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असे सांगितल्याने आखाडे यांनी उपोषण स्थगित केले आहे. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी उपोषणस्थळी जात सोळा ऑगस्ट रोजी लक्ष्मण आखाडे यांच्या मागणीबाबत बैठक बोलावून उपोषण स्थगित करण्याची विनंती केल्यानंतर अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भरत फारणे यांनी लेखी पत्र आणि शीतपेय देऊन उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. यावेळी संतोष ठाकूर, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे राजू पाटील, उदय गावंड, मानसी पाटील, माजी अध्यक्ष रामचंद्र पुकळे, प्रभारी अध्यक्ष अनंतराव कचरे, डॉक्टर राजाराम हुलवान आदी मान्यवर उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.